श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नमस्काराने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आपला मुख्य दरवाजा असतो जो असतो, मेन दरवाजा असतो, तो मेन दरवाजा माता लक्ष्मीचा प्रवेशद्वार असतो. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन असतं. असे बोलतात की शास्त्रानुसार उंबरठ्यावर का बसू नये, सायंकाळच्या वेळी चुकूनही उंबरठ्यावर बसू नये, त्याचे काय परिणाम होतात. उंबरठ्यावर न बसण्याची प्रथा जी आहे तर काळोकाळ बऱ्याच म्हणजे असं आहे की आपली जे मोठे आपले लोक आहेत, आजी आहे, मोठे लोक आहेत, ते आजसुद्धा आपल्याला सांगतात की उंबरठ्यामध्ये बसू नको, उंबऱ्यावर उभं राहू नको. असं म्हणतात की जो उंबरठा आहे, जो प्रवेशद्वार आहे, तर उंबरठ्यावर आपली एखादी व्यक्ती उभं राहिली किंवा बसली किंवा पाय ठेवून राहिलेली आहे तर आलेली लक्ष्मीसुद्धा आल्या पावलांनी परत जात असते. म्हणून या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे की शास्त्रीय पद्धतीनं की उंबरठ्यावर सायंकाळच्या वेळेस का नाही बसू आणि बसल्यावर त्याचे परिणाम काय होतात, म्हणून सविस्तर माहिती ऐका. बऱ्याच लोकांना माहितीसुद्धा नसेल की उंबरठ्याचं पूजा पाठ आणि उंबरठ्याची षोडशोपचार पूजा केल्याने काय त्याचे फळ मिळत असतात. उंबरठ्याला आपल्या धार्मिक शास्त्रानुसार उंबरठ्याला खूप महत्त्व दिलेलं आहे. उंबरठा म्हणजे जे आपल्या घरा मुख्य दरवाजा आहे तो सुचरभूत करून त्याची पूजा पाठ करून हळदीचं लेपन लावून दररोज सायंकाळी आपल्या दरवाजाच्या मुख्य दरवाजाच्या समोर एक दिवा प्रज्वलित करून त्या घरामध्ये एवढं रांगोळ्या काढून प्रसन्न वाटतं. त्या घरामध्ये सुख, शांती आणि सकारात्मकता असते आणि त्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता नसते. त्या घरामध्ये सर्व लोक सुदृढ असतात, त्यांचं आरोग्य चांगलं राहतात. आज पण घराघरामध्ये जी मोठी लोकं आहेत ते आजसुद्धा आपल्याला सांगतात की उंबरठ्याला पाय लावू नको, उंबरठ्यावर बसू नको. ज्या घरामध्ये सायंकाळच्या वेळेस चुकूनही, आज बऱ्याच असं आहे की सायंकाळच्या वेळी महिलांचे कामं वगैरे झालेले असतील तर दुपारच्या नंतर आणि सायंकाळच्या वेळेपर्यंत त्या वेळेमध्ये बायका आपापल्या दारामध्ये येऊन उभ्या राहतात, दरवाजामध्ये उभ्या राहतात. सायंकाळच्या वेळी चुकूनही आपल्या दारावर कोणी आलं किंवा मग समोरची आपली शेजारीन दारावर आली ना, आपण पण दारावरच आपण उभं राहिलो, त्यावेळी आल्या पावला ती सायंकाळची वेळ अशी असते की संध्याकाळच्या वेळेस आपण दिवाबत्ती करतो आणि दिवे लावण्याची वेळ असते, त्या वेळेला माता लक्ष्मीच्या आगमनाची प्रवेश म्हणजे मुख्य प्रवेशद्वारावरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. आणि ज्या घरामध्ये एखादी स्त्री, महिला, पुरुष, मुलं उंबरठ्यावर दरवाजामध्येच उंबरठ्यावर उभे असतील तर आल्या पावलाने लक्ष्मी परत मागे जात असते. म्हणून सायंकाळच्या वेळेस चुकूनही उंबरठ्यावर बसू नये, सायंकाळच्या वेळेस चुकूनही उंबरठ्यावर उभं राहू नये. आणि दैनंदिन जीवनामध्ये आपण जेव्हा वावरतो तेव्हा चौकटीवर पाय देऊन घरामध्ये कधीही प्रवास करू नये. चौकटीवर तुम्ही बारीक लक्ष देऊन, नीट लक्ष देऊन कधीही कोणत्याही कामाला जात असेल तर आपला चुकूनसुद्धा त्या उंबरठ्याला पाय लागला किंवा उंबरठ्यावर पाय ठेवून तुम्ही घराच्या बाहेर जा, तुमचं कधीच काम होणार नाही. ही सत्य घटना आहे. कारण उंबरठ्याला पाय लागला, जसा चुकूनसुद्धा आपल्याला चुकून कुणाचा पाय लागला तर तो व्यक्ती आपल्या पाया पडतो. चुकून पाया पडलो, पाय लागतो तेव्हा पाया आपण पडतो. आपला पण चुकून कोणाला पाय लागला तर पाया पडतो. तसंच एवढं महत्त्व आहे धार्मिक शास्त्रामध्ये की वास्तूनुसार म्हणजे असं झालं तर आपल्याला म्हणजे चौकटीवर उभं राहणं हे वास्तुदोष, वास्तूचे एवढे दोष म्हणजे वास्तुदोष एकदा घरामध्ये आले ना तर शनीची महादशा आपल्या पाठीमागे लागत असते. गुरु आपल्या कुंडलीमध्ये आपले जे ग्रह आहेत ते ग्रह जे आहेत ते कमजोर होत असतात आणि ग्रह कमजोर झाले, एकदा वास्तुदोष आपल्या मागे लागला तर आपल्या कोणत्याही कामामध्ये 100% अडथळा येण्याची शक्यता असते. कारण कधीही सायंकाळच्या वेळी आपला दरवाजा, मुख्य दरवाजा हमेशा उघडाच असावा. सायंकाळच्या वेळीस माता लक्ष्मी येण्याची वेळ असते तर आपल्या दारामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा. आपल्या दरवाजाच्या समोर दररोज रांगोळी काढावी. आपल्या दारामध्ये तुळशी वृंदावन असेल तर दररोज तुळशीच्या समोर सायंकाळच्या वेळेस एक दिवा प्रज्वलित करावा. माता लक्ष्मी आपोआप आकर्षित होते आणि ती कोणत्या ना कोणत्या पावलाने आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि सायंकाळच्या वेळी चुकूनही उंबरठ्यावर कोणी उभे असेल, कोणी बसलेला असेल किंवा कोणी बसून गप्पा मारत असेल तर त्यांना तिथे त्याचा परिणाम आपल्या वास्तूवर, वास्तुदोषापासून आपल्याला कधीच मुक्तता मिळत नाही आणि वास्तुदोषाचा परिणाम आपल्या मागे लागत असतो. म्हणून घर स्वच्छ ठेवलं आणि आपला उंबरठा जेवढा स्वच्छ असेल, हळदीचं लेपन करावं. दर गुरुवारी, दर मंगळवारी, दर पौर्णिमेला, दर अमावस्याला तुम्ही हळदीचं लेपन करावं. हळदीचं लेपन केलं नाही तर तुम्ही दररोज आपल्या दाराच्या समोर आहे ना हळदीचं पाणी शिंपडावं. कारण विष्णूला प्रिय असलेली हळद आणि हळद जी आहे ती सकारात्मकतेचं प्रतीक आहे आणि घरामध्ये सकारात्मकता फैलवते आणि आपल्या घरामध्ये वातावरण हसतं खेळतं राहत असतं, प्रसन्नतेचं वातावरण राहत असते. म्हणून चुकूनही उंबरठ्यावर कधीही बसू नये, उंबरठ्यावर कधीही कोणाशी संवाद साधू नये, उंबरठ्यावर उभं राहून कधीही कुणाशी गप्पा मारू नये. जो उंबरठा असतो त्याला वास्तुशास्त्रामध्ये भरपूर त्याला महत्त्व आहे आणि उंबरठ्यावर कधीही कोणताही संवाद साधताना त्या संवादाला कधी कोणताही अर्थ राहत नाही. त्या वेळेमध्ये आपण मनापासून बोलतो, पण उंबरठ्याला पाय लावून जात असताना ते काम कधीही होणार नाही. उंबरठ्यावर बसलेला तो व्यक्ती हमेशा आजारी पडतो. उंबरठ्यावर पाय देऊन उभा राहून गप्पा मारणाऱ्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कधी ना कधीतरी काही ना काहीतरी अशा नकारात्मक गोष्टी घडत राहतात. म्हणून शास्त्रामध्ये नियम आहे की चौकटीला घरामध्ये येताना चौकटीवर पाय देऊन कधीच यायचं नाही. घराच्या बाहेर जाताना चौकटीवर पाय देऊन कधीही जाऊ नये.
कारण हे उंबरठ्याचं शास्त्रामध्ये एवढं महत्त्व सांगितलेलं आहे आणि त्याच्याबद्दल मी आपल्या चॅनलवर सुद्धा स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे. म्हणून तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, मोठे मुलं असतील, आपण स्वतःसुद्धा कधीही आपल्या घरामध्ये कोणताही व्यक्ती आला तर उंबरठ्याच्या बाहेर जाऊन एखादा आपलं पार्सल येतं तेव्हासुद्धा आपण दरवाजाच्या त्या चौकटीवर खेटूनच उभा राहतो. तर हे टाळा, घराच्या बाहेर जाऊन त्याच्याशी संवाद टाळा आणि घराच्या बाहेर जाऊन देवाणघेवाण करा किंवा घराच्या आत त्याला बोलून ते देवाणघेवाण करा. ह्या गोष्टी टाळाव्यात. शास्त्रीयप्रमाणे ह्या गोष्टी खूप चुकीच्या मानल्या जातात. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमचे कोटी कोटी धन्यवाद मानते आणि ही माहिती पूर्ण ऐकल्यासाठी आणि आवडली असेल तर शेअर करा आणि लाईक नसेल केलं तर मी लाईक करायला आठवण करून देते, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.